हाय, हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, अशा आपल्याला स्टोनच्या वर्कच्या साड्या घालायला खूप आवडतात, पण ज्या वेळेस ना ब्लाऊज शिवायचा असतं ना त्यावेळेस खूप सारी कसरत होते आणि खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. पण आपण याच्यावरती सोल्युशन तर काढलंच पाहिजे, कारण जे ब्लाऊज शिवतं किंवा जे मैत्रिणी टेलर आहे त्यांचं ते कामच आहे. मग आता कस्टमर तर आणून देतात, हे असं शिवा तसं शिवा, आणि थोडं जरी काही इकडे तिकडे झालं की मग बोलायला पण तयारच असतात. पण आता काय करणार, तर आपल्याला तर काम आहे, तर मग हे करावंच लागेल. तर बघू शकता आता याला पायपिंग दिलेली आहे खाली आणि जे काठ आहे त्याच्यावरती असे स्टोन वर्क आहे. तर मग आता हे जर शिवायचं म्हणलं तर सुया मोडणार आणि खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर मग सर्वप्रथम आता हे आपण ज्यावेळेस लेस असती किंवा एखादी अशी पट्टी असते, बॉर्डर असते, तर ती आपण काढून घेतो आणि मग नंतर स्टिच करतो. पण आता ह्या याला ना पायपिंग आलेली, पण आपण जर ही पायपिंग काढली, एक तर याच्यामधला जो काय म्हणते ते पायपिंगचा जो आतमधली जी दोरी असते तर ती दोरी खूप मोठी असते आणि ही दोरी जर आपण परत काढून हे असं जर स्टिच करायला गेलं तर मग एवढ्या एकसारखी बसत नाही आणि ते मोठी असल्यामुळं थोडंसं टीप पण व्यवस्थित येत नाही. तर मग आता याला काय करायचं, तर हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनचं पण बटन दाबा. तर बघू आता ह्याला कसं करायचं ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर बघा, हे अस्तर आहे, हे कटिंग करून घेतलेलं आहे. या स्लीव्ज आहेत दोन्ही पण, तर स्लीव्ज कशा जोडायच्या, तर आता ही स्लीव्ज बाजूला ठेवायची, जे अस्तरचा भाग आहे तर ते अस्तर घ्यायचं आणि ना सर्वप्रथम असं फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून ही टिप मारून घ्यायची आणि नंतर याला जोडायचं आहे. तर ते दाखवते मी कसं जोडायचंय ते. तर हे बघू शकता, मी ही टीप मारून घेतलेली आहे, अर्धा इंच खालून फोल्ड करून घेतलेला आहे. तर ही जी पायपिंग आहे तर ही काढत बसायची नाही. ज्यावेळेस असं वर्क आणि हे पायपिंग येते त्यावेळेस हे काढायचं नाही, याच्यावरती डायरेक्ट ठेवायचं. पण अस्तर आधी फोल्ड करून घ्यायचं आणि याच्यावरती टीप मारून घ्यायची. आणि जर ही टीप आता आपण बघू, हे जे डबल फूट आहे तर त्या फूटनी टीप बसते का, जर डबल फूटनी टीप नाही बसली तर आपण याला सिंगल फूटनी टीप मारून घेणार आहोत. तर बघूया आता याच्यावरती काय होतंय ते, बसते का टीप. आणि हे फक्त व्यवस्थित कडेला घेऊन थोडंसं पायपिंगच्या ना आतमध्ये जर घेतलं ना तर मग हे खालून जे येलो कलरचं अस्तर आहे तर ते दिसणार नाही. थोडंसं पायपिंगच्या वरती घ्यायचं आणि ह्याला आता बघूया टीप बसते का ते.
याला टीप बसत आहे पण खूप कडे कडेने मारावं लागत आहे आणि हळूहळू मारावं लागतीये. आता बघा हे जर शिवताना किती प्रॉब्लेम येतोय आणि याचे जर एक्स्ट्राचे पैसे मागितले तर समोरच्या व्यक्तींना म्हणजे जे कस्टमर असतं त्यांना खूप राग येतो, कारण आहेच एवढं एवढं तर याला तुम्ही एक्स्ट्रा पैसे मागता आणि एक्स्ट्रा घेता. तर बघा आता हे शिवताना किती सारे प्रॉब्लेम क्रिएट करतं. म्हणजे जिथं डबल काम व्हायचा वेळ आहे तर ते एकाच कामाला वेळ लागतो. म्हणजे समजा दोन स्लीव्ज जिथं जोडून होतील तिथं एकाच एकाच स्लीव्जला जोडायला वेळ लागतो. तर बघू शकता. तर हे बघा हे अशा पद्धतीनं मी हे जोडून घेतलेलं आहे. अस्तरचा थोडं थोडं घेत जोडून घेतलेलं आहे. आणि खरं तर माझी ना आता एक सुई पण मोडली हे इथं स्टोन आल्यामुळे. तर असं होतं मग सुई प्रत्येक वेळेस जर स्टोनचा कपडा आला, स्टोन आला काय की सुया मोडतात खटाखट, पण ते समोरच्या व्यक्तीला कितीही पटवून सांगितलं तरी त्यांना ते खरं वाटत नाही. तर अशाच पद्धतीनं मी दोन्ही पण ह्या स्लीव्ह जोडून घेते.
शकता दोन्हीही स्लीव्ज आपल्या छान फिनिशिंगमध्ये तयार आहेत झालेल्या. तर ही जी आपण पायपिंग न काढल्यामुळे फिनिशिंग पण छान आलेली आहे आणि आपलं काम पण वाचलेलं आहे. तर त्यामुळं जर पायपिंग अशी आली तर ती काढायची नाही आहे, तशामध्येच ॲडजस्ट करायचं आणि शिवून घ्यायचं. तर आपलं काम पण वाचतं आणि वेळ पण वाचतो. तर बघा ही जर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.